जळकोट तालुक्यातील आज जवळपास वाडी तांडे मिळून सदुसष्ट गावाची आज पाणी टंचाईच्या अनुषंगाने आज आढावा बैठक आयोजित केली होती आणि गावातील सर्व लोकप्रतिनिधी जसे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि आमचे जे व्हिलेज लेवलवरील कर्मचारी आहेत, तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक, तसेच पंचायत समितीचे अधिकारी, पाणी पुरवठा इंजिनियर या सर्वांची एक आढावा बैठक घेण्यात आली. तहसील कार्यालयामध्ये या बैठकीच्या दरम्यान प्रत्येक गावाच्या दृष्टीने पाणी टंचाईच्या अनुषंगाने चर्चात्मक अशी बैठक झाली आणि प्रत्येक गावातील सरपंचांना विचारण्यात आले की पाण्याची काय स्थिती आहे, सद्यस्थिती आहे. तसेच ग्रासरूट लेवलवर जे काम करणारे आमचे तलाठी ग्रामसेवक आहेत त्यांच्याकडूनही माहिती घेण्यात आली. तर आज रोजी जळकोट तालुक्यामधील सदुसष्ट गावामधील वाडी तांडे धरून त्याच्यामध्ये आज एक शिवाजीनगर तांडाला एक टँकर आपण सुरू केलेला आहे आणि मेवापूर आणि फकरू तांडा येथे आपण एक बोर अधिग्रहण मंजूर केलेले आहे. परंतु येत्या उष्णतेच्या लाटेमुळे आणि येणाऱ्या पाणी टंचाईच्या दृष्टीने जशी आज आढावा बैठकीमध्ये माहिती मिळाली त्याच्यानुसार उमरदरा, करंजी, मेघातांडा, धोंडवाडी, जिरगा या गावामध्ये अधिग्रहण देणे आवश्यक असे वाटते. त्यामुळे खालील यंत्रणेला आणि बी डी ओ साहेबांना आम्ही अधिग्रहणाचे प्रस्ताव देण्याच्या बाबतीत सूचना दिल्या. त्या तात्काळ या पाच गावामध्ये अधिग्रहण मंजूर करण्यात येईल. आमच्या खालील कर्मचाऱ्यांना या संबंधित गावात जाऊन तसेच मी आणि बी डी ओ साहेब काही जिथे टंचाई जाणवली आम्हाला, जसं की अग्रवाल तांडा, रामपूर तांडा या ठिकाणी वैयक्तिकरित्या जाऊन आम्ही पाहणी करणार आहोत आणि तात्काळच पाणी टंचाई होऊ नये या दृष्टीने पाणी पुरवठ्याच्या दृष्टीने पावलं उचलून तिथे योजना देणार आहोत.
पाणी आरक्षित संदर्भात काय नाही?
पाणी आरक्षण सद्यस्थितीमध्ये असं जाणवते की जे काही तलाव तालुक्यामध्ये आहे सद्यस्थितीमध्ये तिथे जे अवैधरित्या पाण्याचा उपसा होत आहे आणि शेतीला पाणी देण्यात येत आहे तिथे पाहणी करून आपण ते वीज कनेक्शन कट करण्याचे सुद्धा संबंधित एम एम एस सी बीच्या यंत्रणेला सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला त्या त्या गावामध्ये जसं सोनवळा तलाव, हळद वाढवणा तलाव, हवरगा तलाव येथील अतिरिक्त जे अपव्यय होत आहे पाण्याचा अवैधरित्या उपसा होऊन तो होऊ नये याकरता एम एस सी बीला जे अवैध कनेक्शन्स आहेत ते कट करण्यासंदर्भात तहसीलच्या वतीने मी स्वतः सूचना दिलेल्या आहेत, तसे आदेश दिलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला भीषण पाणी टंचाईला सामोरं जाऊ नये याकरता नियोजन करण्यासंदर्भात ग्रामसेवक, सरपंच यांना सूचना दिलेल्या आहेत.
सध्या दोन तालुक्यातले तांडे वगळता इतर कुठल्याही गावामध्ये भीषण पाणी टंचाई अशी दृश्य परिस्थिती नाही.
सध्या तरी अग्रवाल तांडा आणि रामपूर तांडा सोडला तर आपल्याला अशी भीषण पाणी टंचाई जाणून येत नाही, परंतु आगामी काळामध्ये होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. आज रोजी आपण शिवाजीनगर तांड्याला एक टँकर मंजूर केलेला आहे. जळकोट तालुक्यातील माळ हिप्परगा जे तांडे वस्तीचे गाव आहेत तिकडं माळरान असल्यामुळे आणि कोरडवाहू जमीन असल्यामुळे काही काही गावामध्ये आम्हाला पाणी उपलब्ध होत नाही, म्हणून बाजूच्या गावातून आपल्याला टँकरद्वारे तिथून पाणी पुरवठा करणे क्रमप्राप्त ठरते. जसं की गेल्या वर्षीचा अनुभव आहे या तालुक्याचा, त्या दृष्टीने आपले उपाययोजना चालू आहेत आणि त्या गावामध्ये आम्ही आवर्जून भेट देऊन त्या ठिकाणी पाणी तात्काळ कसं नागरिकांना देता येईल या दृष्टीने प्रशासन सक्रिय आहे.
गाव पातळीवरील कर्मचारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, त्यांच्यासाठी प्रशासनाकडून काय सूचना आहेत?
आमचं म्हणणं हेच आहे की पाण्याचा अतिरिक्त अपव्यय टाळा. मी संबंधित ग्रामपंचायत पंचायतींना ह्याही देखील सूचना दिलेल्या आहेत, आहे ते पाणी जपून वापरा आणि पाण्याचं नियोजन योग्यरित्या करा, म्हणजे जेणेकरून पाण्याचा अपव्यय होणार नाही आणि नागरिकांना सुद्धा वेळेमध्ये पिण्याचं पाणी मुबलक प्रमाणावर प्राप्त होईल. जलजीवन मिशन अंतर्गत ज्या काही योजना आहेत, मी गटविकास अधिकारी यांना देखील आम्ही चर्चा केली. त्याच्यामध्ये कुठे कुठे पाईपलाईन अभावी किंवा जुन्या टाकीमध्ये जर पाणी सोडलं तर आजही तिथं मुबलक पाणी निर्माण होऊ शकते. तर अशा ठिकाणचा अभ्यास करून त्या ग्रामसेवक आणि सरपंचाशी चर्चा करून आम्ही तशा उपाययोजना करण्याच्या संदर्भात आज सूचना दिलेल्या आहेत.